सुप्रभात सगळ्यांना. मागच्या वेळेसचा व्लॉग मी अशा प्रकारे शेअर केला होता की तेव्हा आमच्या नुकतीच मणीची डिलिव्हरी झाली होती आणि आता आमच्या मणीचा पिल्लांचा वाढदिवस कालच झाला, कारण त्यांना 1 महिना पूर्ण झाला. आणि मागच्या वेळेची सगळी ग्रे कलरची होती आणि आत्ताची जी पिल्लं झालीत ना, हे बघा, अरे ती सगळी पूर्ण पांढरी शुभ्र अशी झाली होती. आणि आम्हाला जी इच्छा होती सगळ्यांना, माझ्या मुलांना, मला, की आम्हाला व्हाईट कलरची पिल्लं हवी आहेत आणि ती खरंच व्हाईट झाली. आणि मागच्या वेळेची जी 4 पिल्लं होती त्याच्यातली 3 आम्ही अशीच फ्री ऑफ कॉस्ट, कोणतेही चार्जेस न घेता देऊन टाकली. कारण मी स्वतः घेताना पर्शियन कॅट विकत घेतल्या होत्या, पण मी देताना फ्री ऑफ कॉस्ट दिली, मी कोणतेही चार्जेस घेतले नाही. कारण मला हे शेवटी ॲनिमल्समधनं पैसे मला कमवायचे नाही आहे की ह्याला विकून आपण पैसे कमवून मला मोठं नाही व्हायचं. त्यामुळे माझा कन्सेप्ट फार वेगळा आहे की नाही बाबा, आपल्या इथे डिलेवरी झाली त्यांची ठीक आहे, मग आपण त्यांच्याकडनं पैसे घेणं योग्य वाटतं का मनाला. तर मी फक्त त्यांना एकच सांगितलं की तुम्ही बघताय ना तर खूप चांगल्या प्रकारे त्यांना जपा आणि मला ते तुम्ही कन्सेंट फॉर्मवरती लिहून द्या की आम्ही त्यांना चांगलं जपणार शेवटपर्यंत. दरवाजा हे इन हाऊस आहे, त्यामुळे दरवाजा उघडा ठेवला आहे किंवा खिडकीत उभे बसलेत ते पडू शकतात, त्यांना एवढा सेन्स नसतो की आपण खिडकीतून खाली पडू किंवा गॅलरीतनं डोकवलं तर खाली जाऊ. तर अशा प्रकारे कशी ह्यांची गंमत चालू आहे. हे मागच्या वेळेस आमचा म्हणजे 4 पर्शियन पिल्लं दिली होती त्यांच्या मदरने, त्यातलं हे एक पिल्लू होतं. तर एका फॅमिलीने त्यांना घरी नेलं आणि आमच्या सोसायटीचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनीच त्याला घरी नेलं होतं. आणि त्यांच्या मुलीला त्यांनी बोचकरलं असं त्यांनी तक्रार केली की त्यामुळे आम्हाला नको आहे. मग तुम्ही घरी नेता तर स्वतःला आपण स्वतः काही तिला त्रास देत नाही तोपर्यंत कोणतीही कॅट चावत नाही, कधी बोचकारत नाही. आपण जर काही केलं तरच ती त्रास देते आपल्याला. तर 4 पिल्लं दिली ती, 4 पैकी 3 खूप चांगल्या फॅमिलीमध्ये दिली, त्यांनी खूप छान अजूनही सांभाळतायत. माझा फॉलोअप असतो, मी नेहमी विचारते कसं आहे काय. आणि त्याच्यानंतर त्यांनी हे छोटंसं पिल्लू त्यावेळेस आम्हाला आणून दिलं. आता ती जवळजवळ 6 ते 7 महिन्याची झाली आणि फार ॲक्टिव्ह आहे. आता ती पिल्लं झालीत ना म्हणजे तिची भावंडच आहेत ती. त्यांना इतकं छान गोंजरती, जवळ घेती. तर हे जे छोटंसं पिल्लू आहे मागच्या वेळेस, आता ते 8 महिन्याचं तब्बल झालं आहे आणि फार ॲक्टिव्ह आणि हुशार आहे. तर आता आमच्याकडे ह्याचे आई बाबा आणि हे असे 3 कॅट झालेत. आता खरं तर एवढे पॉसिबल नाही आहे, पण आता त्यांना आपण असं मध्ये सोडू शकत नाही. त्यांना एवढं छान सांभाळलं तर ते एक ओढ लागलेली असती आणि त्यांची आपण खूप मनापासून काळजी घेतो सगळेजण आमच्या घरातले. त्यामुळे असं त्यांना कुठेच, कारण काय होतं ह्यांचे केस इतके मोठे मोठे असतात ना, ते सगळीकडे असं उडतात, गॅस किंवा काही पातेले, कॉफी चहाचं असं जिथे चिकट एरिया असतो तिथे. पण जरी स्वच्छता ठेवली तरी खूप असं नाही पॉसिबल होत, कुठे ना कुठे ते केस कपड्यांना तर जास्त लागतात.
तर तो एक मेन प्रॉब्लेम आहे. पण आता एक अटॅचमेंट जी निर्माण झाली आहे ना, ती कुठे ब्रेक करू शकत नाही कितीही प्रयत्न केला तरी. त्यामुळे आमचे सगळेजण म्हणजे माझी दोन्ही मुलं, मी, माझी आई खूप छान त्यांना प्रेमाने जपतात, सांभाळतात आणि खूप छान प्रकारे आम्ही त्याची केअर घेतो. आणि आजचा व्लॉग करण्याचं कारण असं आहे, ही आहे त्यांची मदर. म्हणजे मागच्या वेळेस हिलाच ग्रे कलरची पूर्ण पिल्लं झाली. हे तिचं पिल्लू आहे. 3 पिल्लं मी देऊन टाकली चांगल्या फॅमिलीमध्ये आणि हे एक पिल्लू आम्ही सांभाळलं, कारण आमची इच्छा होती की तिचं एक पिल्लू आपल्याकडे ठेवायचं. तर ते इच्छा नसताना पण एक व्यक्ती घेऊन गेली आणि त्यांनी एक 8 दिवसात परत आणून सोडलं. आमचं स्वप्न पूर्ण झालं की आम्हाला ते पिल्लू हवं होतं रिटर्न आणि ते मिळालं. त्याचप्रमाणे हिला पुन्हा 6 ते 7 महिन्यानंतर प्रेग्नन्सी राहिली आणि तिला म्हणजे आम्हाला त्याच वेळेस वाटलं होतं की व्हाईट पिल्लं व्हावी, व्हाईट पिल्लं व्हावी. आणि खरोखर बघा, ही व्हाईट पिल्लं तिला झाली आणि किती गोड आहेत. आता ती पूर्ण काल आहे ना 1 महिन्याची पूर्ण झाली. आता ती थोडंसं पळतायत सगळीकडे, नुसतं एका जागी थांबतच नाही अजिबात. तर अशा प्रकारे ते सगळेजण नुसते इकडे तिकडे पळतायत. हे बघा, एक पिल्लू इकडे गेलाय. त्याला सकाळपासनं आता कालपासून ते चालायला लागलंय. तर 1 महिना पूर्ण झाला ना त्याला, सारखं पळतंय. पळलो की आम्ही जाऊन आणते, कसं कोणाच्या पायाखाली कुठे अडकायला नको. ते 3 शांत आहेत, पण ह्याचे तुम्ही डोळे बघा ना किती गोड आहेत. पूर्ण स्काय ब्ल्यू कलरचे डोळे आहेत, त्याच्यात कुणीही प्रेमात पडेल. इतके गोड डोळे आहेत आमच्या मणिमाऊचे आणि इतके गोड आहेत, इतकं छान पॉझिटिव्ह वाईब्स वाटतात ना जवळ घेतल्यावर की त्यांचं कारोखर असं इतकं घरात छान फ्रेश वाटतं ना ह्या किड्समुळे. आणि एकदम सकाळी उठल्या उठल्या डोळ्यांना दिसलं ना पूर्ण दिवस फ्रेश आणि मस्त जातो. तर 3 पिल्लं झोपलीत. हे इतकं नटखट आहे, त्याला मी 4 वेळा आम्ही त्यांना इथे जागा केली आहे. तर ते इथे हे पण लावली बास्केट की बाहेर जाऊ नये, तरी पण ते ह्याच्यावरनं उडी मारून जात आहे. अजून तरी सध्या मदरचंच मिल्क पित आहेत, बाहेरचं आम्ही वरचं दूध चालू केलं नाही, दिलं तरी ते पित नाही सध्या. तर अशा प्रकारे आमचे गोड गोड आहेत पिल्लं. तुम्हाला बाकीची पण पिल्लं दाखवते. तिला त्रास होतो पर्शियन कॅटमध्ये बहुतेक असं असतं की वारंवार डिलिव्हरी झाल्याने तिला कॅन्सर वगैरे होण्याचा चान्स असतो. त्याच्यामुळे आता आम्ही आमच्याकडे जो मेल आहे, तो पांढरा बोकान ना आपला जो लिओ आहे, म्हणजे ह्यांचे पप्पा, ह्यांचे डॅड आणि हिचे पण डॅड, तर त्याचंच ऑपरेशन करणार आहे. कारण वारंवार डिलिव्हरी झाल्याने कसं होतं, त्यांना मेंटेन करणं, परत ते पुढे कोण सांभाळतं चांगलं, कोण सांभाळत नाही, कारण एका घरामध्ये आम्ही ठेवून ठेवून किती ठेवणार. मग त्याच्यासाठी मला शेल्टर बनवणं, वेगळं घर बनवणं शक्य नाही.
ए थांब.
याच्यापेक्षा जर म्हणजे ऑलरेडी घरात 4 कॅट आहेत आणि 4 नाही, आता सध्या 3च आहे, पण ही पिल्लं धरून 7 जण झालेत. आणि एवढ्या कॅट एकाच घरामध्ये पाळणं अवघड आहे, कारण त्यासाठी आम्हाला शेल्टर घेणं किंवा हे पॉसिबल नाही आहे. त्यामुळे इन हाऊस किंवा आम्हाला त्यांना जगवता येईल, चांगल्या प्रकारे सांभाळता येईल. तर आधी 2चाच विचार होता, पण आता तिला पिल्लं झाली, त्यातलं एक ठेवलं, परत पिल्लं झाली, त्यातलं एक ठेवण्याचा विचार करतोय, म्हणजे झाली आमच्याकडे 4. आणि हे त्यांचे डॅड, ही त्यांची मदर पिल्लांची, हे त्यांचे डॅड आहेत पिल्लांचे. ती पिल्लं बघितली असेल व्हाईट कलरची कोणासारखी झाली. आणि ही त्यांची मदर आहे. आणि हे मागच्या वेळेस जेव्हा डिलिव्हरी झालेलं त्यातलं एक पिल्लू आम्ही आम्हाला ठेवलं होतं, कारण आम्हाला इच्छा होती की ग्रे कलरचं आम्हाला हिची आठवण म्हणून पाहिजे. आणि हे खूप ॲक्टिव्ह आहे, म्हणजे तिची आई जर तुम्ही विचार केला ना खूप शांत डल अशी आहे, पण हे इतकं ॲक्टिव्ह आहे ना, खूप ॲक्टिव्ह आहे. आणि ही तिची आत्ता झालेली 4 पिल्लं, असं त्यांची फॅमिली पूर्ण झाली. आता आम्ही हिचं ऑपरेशन करणार आहे, एक साधारणतः म्हणजे हिच्यापेक्षा ह्याचंच ऑपरेशन करणार आहे, कारण उद्या परत पिल्लं व्हायला नको. आणि त्यांचं कसं होतं, पिल्लं झाल्यावर त्यांना जोपासणं, सांभाळणं, कोणत्या चांगल्या फॅमिलीमध्ये नीट घेतायत की नाही. आणि पहिली गोष्ट विक्री करायची नाही आहे, कोणतेही पैसे नको आहेत. आणि म्हणजे आपण एखाद्या प्राण्याला जन्माला घेऊन त्याची विक्री करणं ही गोष्ट मला पटत नाही स्वतःच्या मनाला, कारण आपण त्याच्यावरनं पैसे कमवतो. मी घेताना विकतच घेतल्यात, ह्या दोन्ही कॅट विकतच घेतल्यात कॅट शॉपमधनं. पण मला इच्छा नाही होते की ते पिल्लू जे झालंय एवढी अमाऊंट द्या आणि घेऊन जा, ते मनच तयार होत नाही आहे. त्यामुळे मी ही पण कॅट अशीच देणार आहे. जर कोणाला हवे असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये एखादा मेसेज तुम्ही करू शकता. ऑलरेडी त्यातले 2 बुक झालेले आहेत, राहिलंय एकच, आणि एक मी मला ठेवणार आहे कारण व्हाईट कलर आहे म्हणून. एक ग्रे आणि एक व्हाईट असे 4 कॅट आमच्याकडे राहणार, कारण त्यांचा मेंटेनन्स, खाणं पिणं, हॉस्पिटल भरपूर सगळं करावं लागतं आणि खूप चांगल्या पद्धतीने काळजी घ्यावी लागते आपल्याला त्यांची. आणि जर ती काळजी तुम्ही घेणार असेल तर त्यातलं एखादं कॅट मी तुम्हाला देऊ शकते. 2 मेल झाले, 2 फिमेल झाले. आम्ही ठेवताना फिमेलच ठेवणार आहे, कारण मेल आहे ना, म्हणजे आमचा आता लिओ आहे, फार आगाऊ आहे, आमच्या जवळ येत नाही. आता फिमेलला जर जवळ घेतलं तर तो जवळ येतो, म्हणजे जवळ फिमेल येते. शिरो आहे हिचं नाव आणि त्याचं लिओ आहे, तर ते जवळ येतात, पण बोका अजिबात जवळ येत नाही, ॲग्रेसिव्ह असतो फार. तर अशा प्रकारे ही छानशी फॅमिली आमची आहे. आजच त्यांना पहिल्यांदाच बेडवर घेतलंय, नाहीतर त्यांची तीच जागा असते खाली. आणि आता जरा साफसफाई करायची म्हणून आम्ही त्यांना बेडवरती घेतलंय, पण आता ती जरा चालायला लागली, ऍक्टिव्ह झाली आहेत. तर पुन्हा एकदा बघू शकता त्यांच्या पूर्ण फॅमिलीचा एक फोटोशूट करू आपण. मनू, ए चला या इकडे सगळेजण. इथे ठेवून सगळ्या फॅमिलीचा फोटो काढेल.